व्हावे आणि पुलं तुम्ही परत यावे. असं वाटतं काहीतरी व्हावे आणि पुलं तुम्ही परत यावे. बटाट्याच्या चाळीमध्ये पुन्हा एकदा फिरून यावे. टॉवरमधील खुज्यांनी जमिनीवर पाय ठेवावे. वाऱ्यावरच्या वरातीत तुमच्याबरोबर सामील व्हावे. वाऱ्यावरच्या वरातीत तुमच्याबरोबर सामील व्हावे. तोल सांभाळणारे घड्याळ तुमच्याकडूनच शिकून घ्यावे. पॉश इव्हेंट मॅरेजमध्ये अचानक गोंधळ व्हावा. पॉश इव्हेंट मॅरेजमध्ये अचानक गोंधळ व्हावा. हरवलेल्या नारायणाने तो पसारा सावरून घ्यावा. असं नाही पुलं की तुम्ही गेल्यावर आम्ही वाचनच सोडून दिलं. असं नाही की तुम्ही गेल्यावर आम्ही वाचनच सोडून दिलं, पण शब्दामागचा माणूस वाचणं विसरून गेलो. असं नाही की आम्हाला अंता बर्वे भेटतच नाही. असं नाही की अंता बर्वे आम्हाला भेटतच नाही, पण चिडचिड्या किरसाट शब्दामागचं दुःख आम्ही ऐकत नाही. असं थोडीच आहे की शाळेमध्ये आज मास्तरच नाही. असं थोडी आहे की शाळेमध्ये मास्तरच नाही, पण आमची नजर त्यांच्या पायाकडे जात नाही. आंब्याच्या वनामध्ये मोर अजूनही नाचतो. आंब्याच्या वनामध्ये मोर अजूनही नाचतो, पण पिसं उपटणाऱ्या हातांना टाळ्या देणं जमत नाही.
क्या बात है!
आज आमचा सखाराम गटणे झाला आहे. आज आमचा सखाराम गटणे झाला आहे. आम्हीच रचलेल्या इगोच्या ढिगाखाली सुखाची स्वाक्षरी शोधतो आहे. म्हणून वाटतं पुलं तुम्ही यावं. म्हणून वाटतं पुलं तुम्ही यावं. मग हसता हसता आमच्या डोळ्यातून पाणी येईल. समाधानाच्या वाटेतला बोळा धुवून निघून जाईल आणि पुन्हा एकदा जग स्वच्छ, निर्मळ आणि निरागस होईल. म्हणून वाटतं काहीतरी व्हावं आणि पुलं तुम्ही परत यावं. पुलं तुम्ही परत यावं. धन्यवाद.